वर्णांची उच्चारस्थाने पाहिली. तर त्या आज आपण पाहणार आहोत जोडाक्षरे.
दुसरी का त्याला
म्हणजे जोडाक्षर कशाला म्हणायचं, जोडाक्षर कसं तयार होतं किंवा जोडाक्षर तयार करण्याचे काही प्रकार असतात, तर ते आपण पाहूयात.
हा घेत नव्हतं, कोणी घेत नव्हतं. मग ते काही तयारी ही झाली नव्हती. मी त्यांना पहिलेच सांगितलं होतं, सगळ्यामध्ये पण टाकलं होतं.
पहिल्यांदा तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, व्यंजन
नवीन टॅब घेऊन दुसरी केली एंट्री.
आणि प्लस स्वर, म्हणजेच क त्याचा पायलंगडा आहे, हे व्यंजन आहे, प्लस स्वर अ, हे जेव्हा मिळतं तेव्हा अक्षर तयार होतं.
बरं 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 ठीक आहे. मी त्याच्याबरोबर म्हणजे मला कन्फर्म ठीक आहे. बरं, आता हे जे तुम्ही पाठवलं त्यापैकी मेजर कोण आहे का?
व्यंजन प्लस स्वर आल्यावर अक्षर तयार होते.
असं प्लस असणार आहे दोन.
त्यानंतर स्वर आणि स्वर एकत्र आले की संयुक्त स्वर तयार होतो.
दोन खूप.
स्वर आणि स्वर एकत्र आले की संयुक्त स्वर तयार होतो. जसं की आ आणि ई एकत्र आल्यावर काय तयार होतं? ए. त्यानंतर स्वर, व्यंजन आणि व्यंजन लक्षात ठेवा, व्यंजन प्लस व्यंजन एकत्र आल्यावर द्वित तयार होतं. द्वित म्हणतात त्याला. व्यंजन आणि व्यंजन जेव्हा एकत्र येतात तेव्हा द्वित होतात. पहा, क आणि क हे आल्यावर एकत्र द्वित तयार होतात, याला जोडाक्षर म्हणत नाहीत, हे लक्षात ठेवा. व्यंजन आणि व्यंजन जेव्हा एकत्र येतात तेव्हा ते द्वित होतात. <coughs> नंबर चार काय आहे? द्वित झालं किंवा हे व्यंजन प्लस काय म्हणू, व्यंजन प्लस व्यंजन म्हणण्याच्या ऐवजी तेच व्यंजन, हे एक लक्षात ठेवा. व्यंजन आणि तेच व्यंजन दोन जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याला द्वित म्हणतात. आणि व्यंजन अधिक व्यंजन एकत्र येतात तेव्हा काय तयार होतं? संयुक्त व्यंजन. तर आपल्याला पाहायचं काय आहे, जोडाक्षर कशाला म्हणतात? तर हे आहे आपलं जोडाक्षर, म्हणजेच व्यंजन अधिक व्यंजन अधिक स्वर हे जेव्हा एकत्र येतात तेव्हा काय तयार होतं? तर ते होतं जोडाक्षर. आता व्यंजन प्लस व्यंजन म असेल आणि ह असेल, म आणि ह एकत्र आल्यावर काय होतं? म. म्हणजे काहीही असेल ते संयुक्त व्यंजन आहे. याला प याला आपण काय म्हणणार आहोत? व्यंजन अधिक स्वर एकत्र आल्यावर अक्षर तयार होतं. स्वर आणि स्वर आले तर संयुक्त स्वर तयार होणार. व्यंजन आणि तेच व्यंजन एकत्र आल्यावर द्वित तयार होतं आणि व्यंजन आणि व्यंजन तयार आल्यावर संयुक्त व्यंजन होतं. तर <coughs> व्यंजन प्लस व्यंजन प्लस स्वर म्हणजे काय?
ब, द हे दोन स्वर आणि यामध्ये जेव्हा तिसरा वे स्वर मिसळतो तेव्हा कुठे आपलं जोडाक्षर तयार होते. तर जोडाक्षर तयार होण्यासाठी एक दोन व्यंजन आणि एक स्वर असणं गरजेचं आहे, म्हणजेच द. जोडाक्षर आणि स्वर तयार जोडाक्षर तयार होण्यासाठी दोन व्यंजन आणि एका स्वराची आवश्यकता आहे. तर जोडाक्षर मधले आपल्याला शब्द मोजायचे असतात किंवा याच्या अनेक पद्धती आहेत लिहिण्याच्या. उभी पद्धत आहे, आडवी पद्धत आहे. म्हणजे उभी पद्धत म्हणजे काय, तर दक्कल लिहायचं असेल, क आणि क लिहायचं असेल तर क किंवा क, या पद्धतीने या पद्धतीने जोडाक्षर लिहिले जाऊ शकतात. त्यानंतर जोडाक्षरा व्यंजनात र मिळवून जोडाक्षरात र मिळवल्यावर जोडाक्षर लिहिण्याचे चार प्रकार आहेत. पहा, पहिलं पहा चक्र, या क मध्ये र आहे. त्यानंतर प्रकार, या प्र मध्ये र आहे. श्रम, श्रम मध्ये हा श आणि हा र आहे, एवढं लक्षात ठेवा श्रम मध्ये. त्यानंतर दुसरा आहे ड्रम, राष्ट्र, स्ट्र. त्यानंतर ट्रक. तिसरा आहे कर्म, धर्म, गर्व. आणि चौथा आहे पुऱ्या. चौथा काय आहे? पुऱ्या, सूर्या. म्हणजे र रफार मिळून लिहिण्याचे काय आहेत? चार प्रकार आहेत. चार प्रकारे लिहिता येतो. त्यानंतर संयुक्त व्यंजन क्ष आणि ज्ञ हे दोन काय आहेत? हे दोन संयुक्त व्यंजन आहेत. तर या दोन संयुक्त व्यंजनामध्ये मी तुम्हाला आधी पण सांगितलंय, क्ष मध्ये क आणि श, तर ज्ञ मध्ये द अधिक न अधिक य, हे तीन व्यंजने आहेत आणि इथे दोन व्यंजन आहेत. पायलंगडा आहे म्हणजे आज पूर्ण स्वर नाहीये. त्यानंतर आता तुम्हाला काय काही वेळेस काय पुढील पैकी दिलेल्या शब्दांमध्ये किती जोडाक्षरे आहेत ते मोजून लिहायचे असतात. हा प्रश्न तुम्हाला नक्की येतो. त्यामध्ये पाहता मी तुम्हाला काय सांगते, पुढीलपैकी शब्द पाहता माझे दिले कृपा, पृथ्वी आणि सृष्टी. यातला हा जो स्वर आहे ना पुरुष, हा स्वर हा रू दर्शवतो.
यामधला हा क्रू, त्यानंतर हा प्रू आणि हा श्रू हा रू दर्शवतो, त्यामुळे ते जोडाक्षर नाही, हे लक्षात घ्या. हा जो क्रू आहे या क्रू मध्ये र नाही, या प्रू मध्ये र नाही, या श्रू मध्ये र नाही. हा जो आहे श्रू, प्रू आणि हा क्रू हा रू दर्शवतो. यामध्ये हा रू हा स्वर आहे आणि हा स्वर जोडाक्षर नाहीये. म्हणजे आपण जोडाक्षराची व्याख्या पाहिली आहे, व्यंजन प्लस व्यंजन प्लस स्वर असेल तरच जोडाक्षर होतं. स्व व्यंजन प्लस स्वर असेल तर जोडाक्षर होत नाही. व्यंजन प्लस स्वर असेल तर ते अक्षर होतं, जोडाक्षर होत नाही. म्हणून जेव्हा तुम्हाला असे शब्द त्या शब्दामध्ये येतात, पुढीलपैकी दिलेल्या शब्दांमधले जोडाक्षर शोधा किंवा दिलेल्या शब्दामध्ये एकूण किती जोडाक्षर आहेत असा प्रश्न आला तेव्हा जर क्रू असे लागलेले असतील तर ते जोडाक्षर नाही आहेत, एवढी गाठ आपल्या ठेवून घ्यायची डोक्यात. मग काय करायचं, सूचना आता तुमच्यासाठी काय असणार आहे की प्रथम शब्दांची फोड करून लिहायचं. आपल्याला जो दिलेला शब्द आहे त्या तुम्हाला जर आता सांगितले असतात दिलेल्या शब्दामध्ये किती वर्ण मोजा, किती आहेत ते सांगा, त्यावेळेस काय करायचं, पहिल्यांदा त्या शब्दाची फोड करून लिहायची. मग स्वर वेगळे करून आणि फक्त व्यंजने मोजायची. स्वर वेगळे करून काय करायचं, फक्त व्यंजने मोजायची. अर्ध्या किंवा पाय मोडलेल्या अक्षरात स्वर नसतो हे लक्षात घ्यायचं. अर्धा किंवा पाय मोडलेलं जे अक्षर असतं, म्हणजे पाय मोडलेलं म्हणजे त्याच्या पायाखाली अशी एक रेष असते, त्या अक्षरात स्वर नसतो, एवढं एक लक्षात घ्यायचं. आणि अनुस्वाराच्या ऐवजी काय वापरलं जातं, अनुनासिक वापरलं असेल तर ते सुद्धा व्यंजनात मोजायचंच. म्हणजे काय समजते का, अनुस्वाराच्या ऐवजी जर अनुनासिक वापरलं म्हणजे डोक्यावर दिलं असतात कंस, तर याच्याऐवजी हा वाङ्मयमध्ये हा जर अनुनासिक वापरला, वाङ्मयमध्ये जर हा अनुनासिक वापरत असतील तर तो मोजायचा आहे, आपल्याला काउंट करायचा आहे. आणि मूळ ध्वनी सांगितला सर्व वर्ण मोजायचे. लक्षात आलं का? मूळ ध्वनी जर सांगितले असतील, मूळ ध्वनी किती, तर सर्व वर्ण मोजायची आहेत. त्यानंतर आता पहिला बघा उदाहरण, मी एक उदाहरण घेते. कृष्णाष्टमी हा प्रश शब्द आहे ना वारंवार येत असतो, अनेकदा हा शब्द येतो कृष्णाष्टमी. मग आता पहा, क अधिक रु अधिक श, हा इथला श, कृष, मग हा पण काय असणार आहे, लंगडा असणार आहे, प्लस न हा पण लंगडा, त्या आ, मग कृष्णा, परत अर्ध श मधला श प्लस ट प्लस अ प्लस म आणि दीर्घ ई. बघा कृष्णाष्टमी,